नमस्कार, आपण पाहता NDTV Marathi. तुम्ही बघत आहात खवासा लिहिलेलं हे गेट आहे मध्य प्रदेशमधलं. आपण माहिती जाणून घेतली आहे की मध्य प्रदेशमध्ये अर्थातच पेंच या व्याघ्र प्रकल्पाचे तब्बल 6 गेट आहेत आणि महाराष्ट्रामध्ये 7 आहेत. त्याच मध्य प्रदेशमधल्या 6 गेटपैकी हा खवासा नावाचा गेट आहे. इथून आता काही गाड्या त्यांची आफ्टरनून अर्थातच दुपारची सफारी करून परत येत आहेत आणि आता आपण संध्याकाळच्या सफारीसाठी निघणार आहोत. तर संध्याकाळची सफारी नेमकी कशी असणार आहे ते आपण पुन्हा एकदा जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत अभ्यासक निनादजी. निनादजी, आपण बघतोय आता अर्ध्या गाड्या आहेत त्या पुन्हा यायला लागल्या आहेत, त्या दुपारी गेल्या आहेत मला वाटतंय. आणि आता ज्या आपण जाणार आहोत गाड्या या सगळ्या आहेतच. मला एक महत्त्व समजून घ्यायचंय की संध्याकाळची सफारी नेमकी का करावी, कारण अंधारात आपल्याला दिसत नाहीत प्राणी. मग जेव्हा आपण सफारी करत असू तेव्हा कशा प्रकारे आपल्याला ते प्राणी दिसतील किंवा मग सफारी दरम्यान तशी काही सोय असते का की जेणेकरून आपल्याला प्राणी दिसतील?
बरोबर. आपण आत्ता जे जातो आहोत, आत्ता तुम्हाला मागे दिसतील आपल्या गाड्या बाहेर येताना.
हं, हं. अगदीच.
या गाड्या आफ्टरनून सफारी करून आत्ता बाहेर येत आहेत आणि आपण जे जातो हे नाईट सफारीसाठी आत्ता आतमध्ये जाणार आहोत.
हं,
नाईट सफारीचं एक महत्त्व असं आहे किंवा एक जंगल अनुभवायची मजाही आहे की अर्थातच तिकडे फोटोज चांगले मिळत नाहीत उजेड नसल्यामुळे, सूर्यप्रकाश नसल्यामुळे.
हं,
पण ॲनिमल्स जे असतात, नॉक्टर्नल ॲनिमल आहेत, जसं टायगर, लेपर्ड हे नॉक्टर्नल ॲनिमल्स आहेत किंवा नॉक्टर्नल बर्ड आहेत.
हं, हं,
सो ह्याचा अर्थ की हे रात्रीचे संचार करत असतात आणि एक वाघ हा रात्रभर चालतो, त्याच्या टेरिटरी मार्क करतो, शिकारीसाठी प्रयत्न करत असतो.
हं, हं, हं,
तर ह्या बऱ्याचसं हे जंगल जे जागं असतं, हे रात्रीचं खूप जंगल जागं असतं आणि ते अनुभवण्यासाठी नाईट सफारीचं एक वेगळं महत्त्व आहे. अर्थातच इकडे आपल्याला फोटोज किंवा व्हिडिओज घेता येत नसल्यामुळे किंवा कमी प्रकाशामुळे, उजेड नसल्यामुळे, ते येत नसल्यामुळे यातले बरेचसे फोटोज बाहेर येत नाहीत.
हं,
पण हा अनुभवसुद्धा खूप थ्रिलिंग अनुभव असतो आणि इकडे खूप चान्सेस जास्ती असतात की आपल्याला आतमध्ये काही घडामोडी दिसण्यासाठीच्या.
हं, हं. आपण पहाटेची सफारी केली, त्यानंतर जी आपली दुपारची होती ती पण सफारी केली. त्यावेळेस आपण कॉलिंग ऐकलं. रात्रीच्या वेळेस पण असं कॉलिंग होत असतं का?
हो, रात्रीच्या वेळेस सुद्धा असे कॉलिंग्स होतात आणि जसं आपण सकाळची पहाटेची सफारी अनुभवली किंवा दुपारची सफारी अनुभवली, तसाच काहीसा प्रकार रात्री असतो.
हं, हं,
फक्त रात्री एकच आपल्याला ह्याच्यामध्ये बघावं लागतं की गवत असतं किंवा आजूबाजूला झाडं आहेत, ह्याच्यामध्ये कोणता प्राणी लपलेला असेल किंवा कोणता पक्षी असेल तर ते आपल्याला दिसत नाहीत लगेच.
हं,
ह्याच्यासाठी जे काही हेडलाईट असतात, म्हणजे गाडीचे जे काही हेडलाईट असतात त्या हेडलाईटच्या समोर जेवढे प्राणी दिसू शकतात त्यातच आपल्याला हे बघावे लागतात.
हं, हं, हं. हं.
सो इकडे थोडंसं आपल्याला कॉन्सन्ट्रेशन जास्ती ठेवावं लागतं.
ओके.
आजूबाजूने जे आवाज येत असतात, कुठेतरी वाघ चालतोय किंवा लेपर्ड चालतोय, मग तो पानांवरती त्याचा पाय पडला तर हे पानांचे आवाजसुद्धा यावेळेस महत्त्वाचे ठरतात आणि ते ऐकण्यासाठी रात्री अजूनही शांत जंगल अनुभवायला मिळतं.
हं.
त्यामुळे हे आवाज खूप लगेच येतात. म्हणजे अक्षरशः अर्धा अर्धा किलोमीटरवरून कोणतरी चालत येण्याच्या पाऊलखुणा किंवा पाऊलांचा आवाज आपल्याला ऐकायला मिळेल. सो हा थ्रिल आपण आज अनुभवणार आहोत. चला तर मग अशा थ्रिलिंग अशा नाईट सफारीचा अनुभव घ्यायला.
खरंच आम्ही देखील खूप उत्सुक आहोत ही नाईट सफारी करायला. नेमकं रात्रीच्या अंधारात काय काय दिसतंय, रात्री जंगलामध्ये काय घडामोडी घडतात आणि अर्थातच एखादी चकाकणारी गोष्ट दिसली तर तो नेमका प्राणी कोणता असणार आहे याची देखील उत्सुकता आम्हाला आहे. तुम्ही देखील आमच्यासोबत हा सगळा अनुभव तुम्ही अनुभवणार आहात. त्यामुळे आता आपण सुरुवात करूयात आपल्या रात्रीच्या सफारीला. सो तुम्ही बघताय आमची ही नाईट सफारी सुरू झाली आहे. आमचे आता डोळे फक्त आणि फक्त खरं तर पाहतायत की कुठे एखादा प्राणी दिसतोय आणि कधी आम्ही त्याला पाहतोय. अर्थातच वाघाला देखील आम्हाला रात्रीच्या या भयान अंधारात पाहायचं आहे. आपण गाईड आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून सगळी माहिती जाणून घेऊयात. हम अभी कौन सी लेन से जा रहे हैं और यहाँ पे कितने टाइगर्स है?
यहाँ पे 5 से 6 टाइगर हैं और अपन बफर जोन में नाइट सफारी है और ये एरिया जुगनी टाइग्रेस का एरिया है जी मैम।
हाँ, हाँ, ओके,
और उसके साथ अभी 4 कप्स है जो 18 से 19 मंथ के हैं।
ओके, ओके. तो नाइट में टाइगर दिखते हैं क्या?
नाइट में एक्टिव ज़्यादा रहते हैं, डे में ऐसा है कि रेस्टिंग टाइम होता है और नाइट में 5:30 से लेके मॉर्निंग 9 बजे तक मूवमेंट पे रहते हैं।
हाँ,
एरिया कवर करना और शिकार करना ये होता है।
ओके, ओके. और टाइगर के अलावा लेपर्ड वगैरह भी दिखती है क्या हमें रात में?
हाँ, नाइट में नॉक्टर्नल जो है लेपर्ड टाइगर दोनों ही एक्टिव रहते हैं।
हाँ, ओके. सो अशी आहे आपली ही नाईट सफारी. ते सांगतायत आपल्याला आणि त्यांनी आता आपल्याला सांगितलं आहे की तुम्ही थोडं शांत बसा, कारण ही रात्रीची वेळ आहे. रात्रीच्या वेळेस प्राण्यांना जास्त आवाज जातो. आपण एखादा हळू जरी काही शब्द बोललो किंवा कुठे काही एखादं मुवमेंट झाली तर मग ते प्राण्यांना आवाज जात असतो. आवाज येतोय का आपल्याला?
रात्रीचं एक जेव्हा आपल्याला प्राणी बघायचे असतात त्यावेळेस आपल्याला ना आजूबाजूच्या झुडपामध्ये त्यांचे डोळे चमकताना दिसतात.
हं, हं,
त्याच्यावरती आपल्याला लक्ष ठेवायचं असतं. एखादा चमकणारा हिरा जसा असतो तसे त्यांचे डोळे चमकतात.
हं.
म्हणजे वाघ असेल, लेपर्ड असेल किंवा छोटे छोटे ससे आहेत. आपल्याला इकडे ससेसुद्धा रात्री बघायला मिळतात. तर या सस्यांचे सुद्धा डोळे चमकतात. हे डोळे जर चमकले तर तिथे काहीतरी आहे असं समजून आपण तिकडे बघू शकतो आणि त्याचा मागोवा घ्यायचा असतो.
ओके.
सो हे खूपच थ्रिलिंग असतं रात्री ह्या सगळ्या गोष्टी बघणं, कारण अचानक कधीही एखादा टायगर किंवा लेपर्ड गाडी समोर, त्या गाडीच्या आपल्या लाईट जी हेडलाईट आहेत आपल्याला दिसत आहेत, त्या हेडलाईट समोर येतानाही दिसू शकतो.
खरंच. मला वाटतं अलार्म कॉलिंग आहे का? आवाज येतो?
अलार्म कॉल कंटिन्यूस चालू आहेत, म्हणजे गेले 10 मिनटं कंटिन्यूस अलार्म कॉल चालू आहे.
हं.
तर तो आपण अलार्म कॉलच्या दिशेने जाऊ. आत्ताही कॉल होतोय इकडे आणि त्या कॉलच्या दिशेने जाऊ. थोडा वेळ आपण गाडी थांबवूया आणि शांतपणे हे सगळं ऐकूया.
ओके. सो आता आपण बघूयात नेमकं पुढे आपल्याला कोणकोणते प्राणी पाहायला मिळत आहेत. ही जंगल सफारी अशीच सुरू राहणार आहे. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त NDTV Marathi. आता आपण आपल्या पुढच्या सफारीला सुरुवात करूयात पुन्हा एकदा. काळोखात जसजशी गाडी पुढे जाते तसतशी आमची एक्साइटमेंट अजून वाढते खरी, पण तेवढीच मनात धाकधूक पण आहे, कारण अचानक गाडीच्या समोर जर का वाघ आला तर पुढे काय? कारण दिवसा आपल्याला तो दिसत असतो डोळ्यांनी, पण रात्रीच्या काळोख अंधारामध्ये वाघ दिसणं आणि अर्थातच गाईड यांनी सांगितलं त्याप्रमाणे गाडीच्या समोरच जी मुवमेंट असते ती होत असते. त्यामुळे वाघ असेल किंवा मग इतर प्राणी असतील ते पाहण्यासाठी आम्ही एक्सायटेड आहोत. मात्र तितकीच आम्ही आमच्या मनात तेवढी भीती देखील आहे, तेवढीच आम्ही खरं तर भीती पण व्यक्त करतोय.
समोरून आत्ता ससा जाताना आपल्याला दिसला. ह्या जिप्सीच्या लाईटमधून आपण बघू शकलो, उजवीकडून डावीकडे पळत गेला ससा. ससा हा सुद्धा प्रचंड शाय ॲनिमल किंवा शाय प्राणी आहे. ते प्रहारात वेगळं बघायला मिळतं. म्हणजे आपण जे सकाळी सफारीला गेलो तेव्हाचं जंगल, ह्या जंगलाची एक अदा वेगळी असते, अदाकारी वेगळी असते. आपण दुपारी जे जंगल फिरलो त्यावेळची अदाकारी वेगळी असते आणि आत्ता आपण रात्रीचं जंगल अनुभवतोय, हा थ्रिलसुद्धा खूप वेगळा असतो. सो जंगल रोज नव्याने काही गोष्टी शिकवत असतो, रोज नव्याने काही गोष्टी दाखवत असतो. रोज म्हणण्यापेक्षा दिवसातल्या प्रत्येक प्रहारात जंगल वेगळं असतं आणि त्यात तो वेगळ्या गोष्टी आणि वेगळ्या दृष्टिकोनाने हे जंगल बघायला, वाचायला शिकवत असतो आपल्याला. खरं तर आपण आत्ता ज्या सुंदर वॉटर बॉडीच्या समोर उभे होतो, ह्याच वॉटर बॉडीच्या समोर मगाशी म्हटल्याप्रमाणे सकाळची वेळ असती तर असंख्य पक्षी आपल्याला तिकडे बघायला मिळाले असते आणि त्या पक्ष्यांचे फोटो, व्हिडिओ काढण्यामध्ये आपण व्यस्त असतो. आपल्या आठवणींमध्ये, आपल्या डोळ्यांमध्ये ते साठवून ठेवण्यात व्यस्त असतो. आणि ह्याच सुंदर अशा वॉटर बॉडीजवळ जेव्हा आपण आत्ता रात्री आलोय त्यावेळेस तिकडे आपल्याला डोळ्यांमध्ये तर पक्षी भर घेता येत आहेत, पण तेही आपल्याला काहीशा प्रमाणात शोधावे लागत आहेत की झाडावरती बसलेले आहेत. म्हणजे जो काही आकडा आहे साधारण इकडे पक्ष्यांचा, त्याच्यापेक्षा अर्ध्याहून कमी पक्षी या घनदाट काळोखामध्ये आपल्या.
खरं तर आपल्या डोळ्यांना आत्ता जेवढं शांत जंगल, आपल्या कानांवरती कोणत्याही प्रकारचे गाड्यांचे आवाज नाही, कुठल्याही माणसांचे आवाज नाहीत आणि समोरून कुठेतरी
नीलगाय क्या है?
आपल्याला डोळे चमकताना दिसतायत, ते आपण बघूया.
नीलगाय, नीलगाय।
नीलगाय आहे, नीलगाय आहे, नीलगाय डोळे चमकल्यामुळे पटकन आपल्याला
ये बीच में जो लगे ना मैम, वो टाइगर के हैं।
परत एकदा पगमार्क बघायला मिळतात आपल्याला. टायगरचे पगमार्क दिसतील इकडे आपल्याला.
ये लगे हुए हैं।
अगदीच फ्रेश पगमार्क आहे आणि हे पुढच्या दिशेने जाताना आपल्याला बघायला मिळत आहेत.
आगे क्या है?
ह्या पगमार्कवरून एकही टायर गाडीचं गेलेलं नाहीये. सो हे खूप आत्ताचे फ्रेश आहेत. समोरून काहीतरी हलण्याचा आवाज येतोय.
पीछे ले, पीछे पीछे ले, पीछे ले, टार्च मार।
आपण इकडे आता टायगरचे फ्रेश पगमार्क बघू शकतो.
जो गाड़ियां निकली है बाद में टाइगर चला।
म्हणजे आता कोणत्याही गाडीचं चाक या पगमार्कवरून गेलं नाहीये. यावरून हे आपण ओळखू शकतो की हा टायगर आत्ताच इथून चालत चालत पुढच्या दिशेने जाताना दिसतोय आपल्याला. पगमार्कमध्ये क्लिअर दिसू शकतं. आपण हे पगमार्क फॉलो करत करत आत्ता पुढे जातोय. आपल्याला जसजशी गाडी पुढे जाते ते पुढे आपल्या अजूनही फ्रेश पगमार्क वाघ चालत गेल्याचे. हे फिमेलचे पगमार्क आहेत, फिमेल टायग्रेसचे पगमार्क आहेत आणि हे पगमार्क आपल्याला स्पष्टपणे दिसत आहेत. आपण जेवढे पुढे पुढे जातोय आपल्या पुढे पुढे टायगर किंवा टायग्रेस ही चालत गेल्याचा अनुभव इकडे आपल्याला घेता येतोय. पण आजही प्रत्येक सफारीला जाताना तीच उत्सुकता असते, कारण प्रत्येक सफारीला काही ना काहीतरी वेगळं घडत असतं.
सो अशा प्रकारे आमची ही नाईट सफारी संपलेली आहे. सध्या 10 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान आहे आणि खरं तर बोलवत पण नाहीये, हुडहुडी भरली आहे थंडीने. खूप छान ही सफारी होती.
आमच्यासाठी ही पहिलीच होती सफारी, अर्थातच रात्रीची सफारी. खूप भीती वाटत होती, कुठून एखादा प्राणी येतोय का किंवा मग आपल्याला कुठून प्राणी दिसतोय का पुढे. प्राण्यांचे आवाज आपण अनुभवले, पण खरं बघायला गेलं तर तुम्ही पाहू शकता मला कशी हुडहुडी भरली आहे, एवढी थंडी आहे. स्वेटर घातलं तरी देखील खूप जास्त थंडी वाजते आणि या थंडीमध्ये आम्ही नाईट सफारी केली आहे, ती पण ओपन जीपमधून. खूप छान एक्सपिरियन्स होता. जेवढी उत्सुकता होती तेवढीच भीती पण होती या सगळ्या नाईट सफारी दरम्यान. आणि आपण अनेक प्राण्यांचे कॉल ऐकले होते, ते नेमके कोणते होते? आणि मला वाटतं आपण वाघाचे पण आवाज ऐकले, पण आपण त्याला बघू नाही शकलो एवढ्या अंधारामध्ये.
बरोबर. आपण जे कॉल ऐकले, तो पहिला जो कॉल आपण ऐकला होता तो सांबार डिअरचा ऐकला आणि म्हणून आपण गाडी घेऊन पटकन तिकडे आलो होतो, कारण सांबार डिअरचा कॉल हा कायमच एक ट्रस्टवर्दी किंवा कन्फर्म कॉल मानला जातो.
हं. हं.
त्यामुळे आपण पटकन तिकडे आलो होतो. नाईट सफारीचा हीच एक मजा असते किंवा हाच एक अनुभव असतो, की आपण सगळं काही अनुभवत होतो आणि ते कॅप्चर करणं प्रत्येक वेळेसच, प्रत्येक सफारीलाच पॉसिबल नसतं.
हं. एक्झॅक्टली.
पण काही वेळा तेही खूप छान असतं. कारण काही गोष्टी, काही आठवणी ह्या आपण नुसत्या साठवून ठेवायच्या असतात. जसं आत्ता आपण वाघाचा रोअर ऐकला, की आवाज येतोय पण तो दिसत नाहीये.
हं. येस.
कदाचित सकाळची सफारी असती तर आपल्याला त्या झाडामागचा वाघ दिसला असता. नाईट सफारी असल्यामुळे तो आवाज फक्त आपल्यापर्यंत पोचला.
हं.
आपण हेडलाईटचा लाईट मारून बघण्याचा प्रयत्न केला, पण तो आपल्याला दिसला नाही. पण सांबार कॉलचा म्हणजे सांबार डिअरचा जो कॉल होता किंवा वाघाचं रोअर होता, म्हणजे तिकडे वाघ होता हे निश्चित. पण नाईट सफारीची हीच मजा आपल्याला अनुभवायची असते.
मजा. आणि खरं तर आपल्याला नाईट सफारीत खरं जंगल ऐकता आलं हां. आपण दिवसभर बघत असतो, पण ऐकलं आम्ही आज जंगल, कारण नाईट सफारीमध्ये अगदी एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंतचा सगळा आवाज ना आवाज. एखादा प्राणी चालत असेल तर त्या प्राण्याच्या ज्या चालण्याचा आवाज होता त्याचा आम्ही कानोसा घेऊनही गाडी थांबवत होतो आणि ऐकत होतो की नेमकं कुठून येतोय. सो इथे कान आमचे एकदम तीक्ष्ण झाले होते की कुठून कोणता आवाज येतोय, कुठून कोणता आवाज येतोय, आणि मग आम्ही थांबून कधी बघतोय. निश्चित असो अशा प्रकारे ही आपली भीतीदायक आणि खरं तर अत्यंत उत्सुकतेची ही सफर होती. भीतीदायक नाही म्हणू शकत आपण, खरं तर थरारक आणि एक्सायटेड होतो आपण ही सगळी सफर करत असताना. अशाच अनेक सफर आम्ही तुम्हाला घडवून आणणार आहोत आणि धमाकेदार माहिती देखील तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तुर्तास आम्ही आता इथेच थांबतोय. कॅमेरा पर्सन प्रतीक जाधवसह मी वर्षा नलवडे, NDTV Marathi, Madhya Pradesh.